नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या कावेरीला मंदारचा खूप राग आलेला असतो आणि कावेरी जी आहे ती आता या मंदारला इकडे गोडाऊनमध्ये भेटण्यासाठी आलेली असते आणि तिच्या हातात खूप मोठी काठी पण असते. कावेरीने त्या मंदारची इतकी काही धुलाई केलेली असते, त्याच्या अंगावर रॉकेल ओतलेलं असतं, त्याला खुर्चीला बांधलेलं असतं आणि त्याला आता ती बोलत असते की मी तुला सोडणार नाही आहे, तू किती जरी आमच्या घरच्यांना फसवायला निघालेला असला तरी मी नाही सोडणार तुला, असं पण इकडे ही कावेरी जेव्हा मंदारला बोलत असते तेव्हा मात्र मंदार जो आहे मंदार आता इकडे या कावेरीकडे नुसता बघत राहतो. कारण मित्रांनो आता ह्या मंदारची खूप मोठी धुलाई ही कावेरी इथे करणार असते. परंतु जेव्हा कावेरीने विद्याला व्हिडिओ कॉलवर ह्या सर्व गोष्टी दाखवलेल्या असतात आणि या मंदारची काय अवस्था आहे हे सुद्धा जेव्हा दाखवलेलं असतं तेव्हा मात्र इकडे या विद्याला हे सर्व बघून खूप छान वाटत असतं. आणि जेव्हा मात्र इकडे विद्या हे सर्व व्हिडिओ कॉलवर बघत असते तेव्हा ही कावेरीचं खूप कौतुक करत असते. परंतु तेवढ्यात आता ह्या मंदारचं जे काही सत्य आहे ते व्हिडिओ कॉलवर ह्या कावेरीला घरातील सर्वांना दाखवायचं असतं, त्याच्याकडून सर्व काही कबूल करून घ्यायचं असतं. परंतु तेवढ्यामध्ये पाठीमागून या मंदारच्या माणसांनी कावेरीच्या डोक्यामध्ये काठी मारल्यामुळे ही कावेरी तिथेच खाली बेशुद्ध होते आणि खाली बेशुद्ध होऊन पडते. तेव्हा मंदार आपल्या माणसांना बोलतो की चला पटकन सोडवा मला. आणि मंदारला ज्या खुर्चीला बांधलेलं असतं त्या खुर्ची खुर्चीला ज्या मंदारला बांधलेलं असतं त्या खुर्चीवरून हळूच आता हा मंदार सुटतो आणि कावेरीकडे बघत राहतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.